हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट कम दोस्त विनायक तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय पॉझिटिव्ह स्टोरीजमध्ये. आज मी आलो आहे एकरूख जलाशयाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि आज इथे एक आपण पॉझिटिव्ह स्टोरी बघणार आहे. ती नेमकी काय पॉझिटिव्ह स्टोरी आहे ते आपण आता जाणून घेऊयात. माझ्यासोबत इथे सर आहेत. सरांचा थोडक्यात आपण परिचय घेऊयात.
नमस्कार सर, माझं नाव हर्षराज जनार्दन शिंदे. मी सोलापूर येथे राहत आहे आणि गेल्या 3 वर्षापासून एकरूख जलाशयामध्ये पिंजरा पद्धतीने मत्स्य संवर्धनाचं काम करीत आहे. नीलक्रांती योजनेअंतर्गत या प्रकल्पाचं काम सुरू असून जिवंत मासे आम्ही जिवंत माशाचं प्रोडक्शन करण्याचं काम सुरू केलेलं आहे सध्या इथे.
बर बर बर. किती दिवस झाले साधारण हे चालू करून तुम्ही आता? का किती महिने झाले, किती वर्ष झाले?
3 वर्षापासून करतो आणि गेल्या वर्षी तलावातलं पाणी आटल्यामुळे आणि त्यामुळे प्रोजेक्ट बाहेर काढला होता.
हं, हं. बर.
परत आम्ही मोठ्या मेहनतीने आणि जिद्दीने परत एकदा रिइन्स्टॉल करून आमच्या मत्स्य व्यवसाय कार्यालयाच्या मार्गदर्शनानुसार परत एकदा रिइन्स्टॉल करून परत जिद्दीने आम्ही परत एकदा उभा केलेला प्रोजेक्ट.
हं, हं. हं, हं. बर
तरी आता साधारण 10 महिने झालेले आहेत मत्स्यबीज सोडून.
बर बर. खूप छान सर, एक नवीन वेगळा प्रोजेक्ट आम्ही ऐकतोय. आणि कुठल्या पर्टिक्युलर कुठल्या प्रजातीचे किंवा काही जातीचे मासे असतात, तर इथं कुठल्या प्रकारचा नेमका माशाचं उत्पादन केलं जातं त्याबद्दल ऐकायला आवडेल.
पिंजरा पद्धतीने मत्स्य संवर्धनामध्ये 6 मीटर बाय 4 मीटरच्या एका पिंजऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मत्स्यबीज संचयन करून त्याची 1 किलोपर्यंतची, साधारणतः 1 किलोपर्यंतची वाढ करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मत्स्यबीज सोडावे लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खास करून पंग्याशियस जातीचे, तिलापिया तसेच कॉमन कार्प या 3 प्रजातीचेच मासे यामध्ये संचयन केले जाते.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. बर बर
मग त्या पद्धतीने मी सध्या पंगॅशियस आणि कॉमन कार्पचं संचयन केलेलं आहे.
बर
लॉकडाऊनमध्ये थोड्या अडचणी आल्यामुळे मला अर्ली हार्वेस्टिंग करून छोटेच असताना ते मासे मला विक्री करावे लागले होते.
बर बर.
आता माशांची साईज चांगली आहे.
हं, हं.
आज या दिवाळीनंतरने आम्ही हे मासे सोलापूरच्या लोकांसाठी आम्ही अवेलेबल करणार आहोत आणि ते जिवंत पद्धतीनेच आम्ही देण्याचा आमचा हेतू आहे.
अरे वा. बर बर.
कारण तळ्यातून मासे आपल्याकडे येण्यामध्ये 3-4 दिवस जातात त्या प्रोसेसमध्ये.
हं, हं. हं, हं. खरं आहे.
जाळ्या टाकणे, परत त्या मासे काढणे, काट्यावर घेऊन जाणे, काट्यातून वजन करून बर्फामध्ये गोठवून ठेवणे, ते गोठवलेले ट्रान्सपोर्ट करून मार्केटमध्ये नेणे, मार्केटमधून ते लिलावातून शॉपवाले घेणार, शॉपवाल्यांकडून परत ते विक्रीसाठी जाण्यासाठी ह्याच्यामध्ये बराच काळ गेल्यामुळे शिळे मासे खातो आपण शक्यतो मार्केटमध्ये शिळे मासे मिळतात, तर त्यामुळे त्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि त्यातलं प्रोटीन सकसपणा थोडा कमी झालेला असतो.
हं, हं. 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 बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. बरं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
तर बेसिक कन्सेप्ट आमचा हाच आहे की यातले जी प्रोटीनची मात्रा आहे ती मात्रा थोडीही कमी न होऊ देता ते आपल्या लोकांना अवेलेबल करून देऊन आहारामध्ये त्याचं योग्य प्रोटीनचं प्रमाण मिळेल त्यांना आणि ताजा स्वच्छ मासा खाण्याचाही आनंद त्यांना मिळेल.
हं. हं, हं, हं. हं, हं, चांगल्या क्वालिटीचा मासा. असलेलं. नक्कीच. तर नेमकं कशा पद्धतीनं हे उत्पादन केलं जातं, कशा वेगवेगळ्या प्रकारचे मत्स्यपालन केलं जातं? काही जण शेततळ्यात करतात, काही जण टँक्स बनवतात, तर तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं हे करताय?
शासनाच्या नीलक्रांती योजनेअंतर्गत
हं,
वेगवेगळ्या स्कीमनुसार हा म्हणजे तुम्ही आत्मा म्हणलं तर चालेल केज कल्चरला नीलक्रांतीचा बेसिक, कारण या कमी जागेमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन होत आहे, मोठ्या प्रमाणावर.
हं. बर बर बर. हं. बर बर बर. हं,
आणि हा मुळात भारतातलाच कन्सेप्ट होता, तो विदेशात गेला आणि विदेशातून 2014ला परत पुनश्च भारतामध्ये आलेला आहे तो.
हं. बर बर.
आणि आपलं NFDB office म्हणजे केंद्राचं ऑफिस आणि आपले राज्य शासनाचं मुंबईचं ऑफिस यांच्या सहकार्य म्हणजे यांच्या मार्गदर्शनाने आणि याचं मोठ्या प्रमाणावर सध्याला सुरू आहे महाराष्ट्रामध्ये केज कल्चर पद्धत, पिंजरा पद्धतीने मत्स्य संवर्धन.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा, केज कल्चर पद्धतीनं, पिंजरा पद्धतीनं. अच्छा, म्हणजे एखाद्या साचलेल्या पाण्यामध्ये, गोड्या पाण्यामध्ये आणि पिंजरा टाकून केज कल्चर पद्धतीनं सध्या इथं माशांचं उत्पादन चालू आहे.
हां,
आणि सध्या काही दिवसानंतर ते सोलापूरमध्ये जिवंत मासा ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहेत आणि सोलापूरवासियांसाठी जे खवय्ये आहेत, ज्यांना मासे खायला आवडतात, अशा सर्व लोकांसाठी ते उपलब्ध करून देणार आहेत. तर ते केज कल्चर पद्धत नेमकी कशा पद्धतीनं काम करते आपण तिथे जाऊन बघणार आहोत. आता आपण ते दाखवणार आहोत आणि त्या माशांना कशा प्रकारचं खाद्य दिलं जातं तेही आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे माशाची वाढ किती दिवसात होते, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण तिथे जाऊन घेणार आहोत. चला तर मग आपण जाऊयात आत.
आतमध्ये जाण्यासाठी
पाण्यामध्ये आत चाललो आहे आपण. जे केज कल्चर पद्धतीची जी त्यांचा जो प्रोजेक्ट आहे तो कशा पद्धतीने काम करतोय आपण ते पाहणार आहोत. पण त्याच्या आधी आत जाण्यासाठी त्यांनी एक बोट बनवलेली आहे जी काश्मीर पद्धतीची, ज्याला शिकारा म्हणतात काश्मीरमध्ये, तर ती खूप सुंदर आहे आणि खूप छान वातावरण दिसतंय इथून. आणि सरांकडनं आपण सगळीच माहिती घेणार आहे, हर्षराज सरांकडून. सर, आपण आज जातोय, ही बोट आपण कसं, संकल्पना कशी सुचली तुम्हाला हे तयार करावं म्हणून?
हे फ्लोटिंग हे आहेत फ्लोट, ह्या फ्लोटला एकत्र जॉईंट करून आम्ही फक्त याच्यातूनच आम्ही मत्स्यखाद्य घेऊन जातो तळ्यात.
हो हो. हं, हं. बर बर.
पण माझ्या कर्मचाऱ्यांना वाटलं की चला आपण काहीतरी नवीन मंडप काम करायचं, जास्त मोस्टली ते आधी मंडप काम करत होते, तर त्यांच्या डोक्यातून हा विचार आला आणि त्या पद्धतीनं त्यांनी स्वतः त्यांच्या विचारातून बनवलेला आहे.
हं. बर. हं, हं, हं. हं. बर बर बर.
हा, आणि इतकी सुंदर झालेली आहे की याचं सर्वत्र कौतुक होत आहे. काल पेपरला वगैरे आलं होतं आणि एकदम म्हणजे मन लावून कर्मचारी त्यांच्या पद्धतीने सगळं काम करतात.
हो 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 हो. छान वाटतंय. करताय.
शिकारामधून आम्ही आत आलेलो आहे, जिथं प्रोजेक्ट मेन आहे त्या ठिकाणी मी थांबलेलो आहे आणि आपण पाहतोय कशा पद्धतीने हे केज कल्चर पद्धतीनं हा प्रकल्प चालू आहे. तर हर्षराजजी, केज कल्चर पद्धत म्हणजेच पिंजरा पद्धती, तर हे कशा पद्धतीनं आहे, काय काय हे थोडंसं विस्तृतपणे सांगा आम्हाला.
हे 6 मीटर बाय 4 मीटरचे पिंजरे आहेत.
बर बर
ह्या प्लॉटला आम्ही एकत्र जॉईंट करून नट बोल्ट आहेत, त्या नट बोल्टने जॉईंट करून असे पिंजरे केलेले आहेत.
बर केलेले आहेत.
त्याच्यामध्ये जाळ्या सोडलेल्या आहेत.
हो, म्हणजे जाळे दिसतात, 2-3 जाळे दिसतात मला यात नेमकं.
जाळ्या, हां, हे ब्लॅक कलरचे जाळे आहे ना, ते पूर्ण खाली खाली तळापर्यंत जाते ते.
तळाशी गेलेलं आहे. बर बर
ते पण 6 बाय 4 बाय 4 असं त्याचं एक हे आहे, त्या साईजचे आहे.
बर गणित त्याचं आहे. हां, बर.
हां, आणि यामध्ये 5000 किलोपर्यंतचे मासे, 5 टन मासे एका पिंजऱ्यामध्ये संचयन करू शकतो आपण आणि होतात.
बापरे, बर, वाह, क्या बात आहे.
त्यामुळेच पिंजरा पद्धत ही आधुनिक पद्धत आहे ना, त्यामुळंच हे सगळं केलेलं आहे.
जास्त वापरले जाते. बर बर जास्त उत्पादन मिळावं यासाठी.
असं जास्त उत्पादन मिळावं कमी जागेत.
बर,
तलावातले मासे एका साईडला आणि ह्या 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 माशाचे पिंजऱ्यातले मासे एका साईडला राहतात.
पिंजऱ्यातले मासे एका साईडला असावे. बर. आणि ही जी वर जाळी, पांढरी जाळी जी मारली ती कशासाठी आहे?
हे पक्ष्यांपासून आपल्या माशांचं संरक्षण करण्यासाठीच बांधलेले आहे.
बरोबर, हां, बर बर.
बर्ड नेट म्हणतात त्याला.
आणि त्या शिकारामधून येऊन तुम्ही इथं खाद्य घालता. खाद्य कशा प्रकारचं असतं आणि ते कशा पद्धतीने तुम्ही इथे हे करता? अच्छा, तर हे खाद्य आहे.
हे खाद्य देखील तरंगत आहे, सगळं पाण्यावर तरंगतं खाद्य आहे.
बर बर
हे खाद्य प्रोटीनयुक्त असल्यामुळे
बर.
माशांना अतिशय गुणवत्ता उच्च दर्जाचं खाद्य आहे.
म्हणजे माशांनाही गुणवत्तापूर्ण चांगले येतात मासे.
त्यामुळे ते मासेसुद्धा गुणवत्तापूर्ण आणि चांगले ह्याचे असतात.
बर.
हे खाद्य खायला मासे वर तरंगून येतात आणि खाऊन ते आपल्या आपल्या जागी जातात.
येतात. बर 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 बर.
आम्ही सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा असं 2 टाईम मत्स्यखाद्य टाकत असतो माशांना.
2 टाईम. बर बर. आता तुम्ही जे बीज आणता या माशांसाठी, साधारण किती दिवस लागतात या माशाला याची वाढ होण्यासाठी पूर्णतः?
आम्ही फिंगरलिंग मत्स्यबीजाचं संचयन करतो.
बर
8 ते 10 महिन्यामध्ये 1 किलोचा मासा होतो, म्हणजे विक्रीयोग्य होतो तो मासा आणि मग त्याचा आपण विक्री करू शकतो.
बर बर बर. आता आपण खरं तर मासा पण पाहणारच आहोत. आता थोडंसं आपण या ठिकाणी आहोत, तर मासा आम्हाला एक पाहायला मिळेल का इथे आता?
100% मिळेल.
चालेल, आपण आता मासा पाहूयात, कारण खवय्ये खूप आहेत सगळ्या आपल्या महाराष्ट्रात असतील, देशात असतील, तर मासा कसा दिसतो आपण ते पाहूयात.
बर्ड नेट.
अलीकडे घ्या, अलीकडे मोठा घ्या, मोठा घ्या अलीकडे.
पंगाशियस जातीचा हा मासा आपल्याला पाहायला मिळतो इथे.
संध्याकाळी एकदा आपण
मला चावणार वगैरे नाही ना हे?
चावणार नाही, फक्त हे काठी लागणार तुम्हाला, हातात पकडायची मासे पकडलं असेल.
हा.
ये बापरे. हा,
इथं पकडायचं, इथं पकडायचं.
कुठं पकडू?
नाही मारत काटा, काटा मारत नाही, काय नाही, पकडा तुम्ही.
हा मासा आपण पाहतोय pangasius जातीचा हा मासा आहे सरजी, हो ना?
साधारण 6 महिन्याचा मासा आहे.
6 महिन्याचा हा.
हां, आणि एकच काटा असणारा मासा आहे.
बर बर बर.
कॅटल फिश आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हवेतून श्वास घेतं आणि जास्त क्वांटिटीमध्ये राहू शकतात ते.
बर बर. राहू शकतो, एकत्र राहू शकतात.
हां, व्यवस्थित. आणि बाहेर पण जिवंत जास्त वेळ राहतो तो.
बर बर.
तो हवा ऑक्सिजन बाहेरून पण घेऊ शकतो, पाण्यातून पण घेऊ शकतो.
अच्छा. बर बर. ते थोडं थोडं.
थोडा
हर्षराजजी, आज प्रोजेक्टवरती आम्ही आलो, प्रकल्प जिथं आहे तिथं आलो आम्ही. हा सुंदर प्रकल्प आम्हाला पाहायला मिळाला तुमच्यामुळं आणि शिकारामध्ये आम्ही आलोय. खूप एक वेगळं वातावरण, आनंददायी वातावरण, आल्हाददायक वातावरण आम्हाला इथं पाहायला मिळते. खूप चांगला प्रोजेक्ट तुम्ही करताय. यानंतरची माहिती आपण घेणारच आहोत, पण इथं नको, आता आपण बाहेर जाऊयात पुन्हा पाण्याच्या बाहेर. आणि आपण पाहतोय की या ठिकाणी एक वेगळंच वातावरण आपल्याला पाहायला मिळते, एक आल्हाददायक वातावरण आहे आणि खूप सुंदर प्रोजेक्ट हर्षराजजींनी तयार केलेला आहे. सर्व त्यांचे कर्मचारी बंधू असतील, सगळं खूप चांगल्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करतायत. उर्वरित माहिती आपण पाण्याच्या बाहेर घेऊयात. चला तर मग पुन्हा जाऊयात आपण. खूप सुंदर असा प्रकल्प आत्ता आपण पाहिलेला आहे. सर, या व्यवसायामध्ये जर कोणाला यायचं असेल, हा प्रोजेक्ट जर कोणाला करायचा असेल, सोलापूर सोडून कोणाला नाशिकला असेल, धुळ्याला असेल, कोणी इंदोरला करणार असेल, जयपूरला करणार असेल, तर अशा लोकांना तुम्ही कशा पद्धतीने सपोर्ट करू शकता आणि ही योजना काय आहे, एकूणच ही सगळी माहिती ऐकायला आवडेल सर.
सुरुवातीला 2014 साली ही योजना नीलक्रांती, जशी हरित क्रांती योजना होती शेतकऱ्यांसाठी, तशी ही नीलक्रांती योजना होती 2014पासून.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
आता सध्या ही योजनेचं नाव बदलून पंतप्रधान मत्स्य संपदा योजना या नावाने ही नव्याने परत एकदा योजना आलेली असून देशाचे अर्थमंत्री आपले फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी नुकतीच घोषणा केल्याप्रमाणे 20,000 कोटीची भरीव तरतूद त्यांनी मत्स्य व्यावसायिकांसाठी केलेली आहे या योजनेअंतर्गत.
हं. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. वाह वाह वाह! क्या बात है! बर बर.
तुम्ही रीतसर आपलं ऑफिस आहे जिल्हा परिषदमध्ये, प्रत्येक जिल्ह्याला SF assistant commissioner of fisheries असतात, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडून अर्ज घेऊन तो अर्ज आणि प्रस्ताव व्यवस्थित दाखल करावा.
हं, हं. हं, हं. बर. हं, हं. करून. बरं. आता या सगळ्या गोष्टी आपण सांगितलं सर, प्रस्ताव कसा करावा वगैरे, पण हे करण्यासाठी सुद्धा बऱ्याच लोकांना मार्गदर्शन लागणार आहे आता.
आणि रीतसर हो हो.
कन्सल्टन्सी करावी लागणार आहे, थोडं कन्सल्ट करावं लागणार आहे त्यांना. तर तुम्ही तुमच्यामार्फत नवयुवकांना किंवा नव जे उद्योजक असतील, जे व्यावसायिक असतील, त्यांना जर हे करायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे मदत करू शकता?
गेल्या 4 वर्षापासून मी ह्या प्रकल्पाच्या अनुषंगानं इतर लोकांना कन्सल्टन्सी देण्यासाठी, माहिती देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रात तर फिरलो, महाराष्ट्रासोबत देशात इतर भागातही खूप फिरलेलं आहे.
जाऊन आलेला आहात. बरं, बरं.
तरी इथल्या लोकांना, आपल्या स्थानिक लोकांना किंवा जिल्ह्यातील लोकांना, युवकांना, जिल्हाबाहेरच्या कोणता त्रास होऊ नये आणि प्रॉपर त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी मी डायमंड फिशरीज अँड कन्सल्टन्सी नावाची फर्म काढलेली आहे.
जिल्हा बाहेरच्या असतील सगळीकडेच. हं. हं, हं. बरं.
त्यातून मी तज्ज्ञांमार्फत, जे फिशरीचे तज्ज्ञ आहेत ह्या व्यवसायातील, त्या तज्ज्ञांमार्फत मी मार्गदर्शन करतो आहे मत्स्य शेतकऱ्यांना.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं.
सोलापुरात आणि महाराष्ट्रात इतर ठिकाणी मी मत्स्यखाद्य पुरवणे, मत्स्यबीज पुरवणे, केज कल्चर प्रकल्पासाठी लागणारे पिंजरे पुरवणे, हे काम मी व्यवस्थित त्या फर्मच्या माध्यमातून करत आहे.
हं, हं. पुरवणे. बरं. बरं. हं.
योग्य मार्गदर्शन करणे, कारण यात मेन चुकीचं मार्गदर्शन झालं तर लोक भरकटतात आणि चुकीच्या दिशेने पळून डिमोटिवेट होतात.
हं. नुकसान जास्त होऊ शकतं. हं.
तर माझे सध्या युवकांना व मत्स्य व्यावसायिक आहेत त्यांना ही विनंती आहे की इतरत्र इतर कुठे न भरकटता आपल्या स्थानिक, आपल्या शासकीय शासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून तुम्हाला तुमच्या डोक्यात हां जे करणार सल्ला मसलत करून मार्गदर्शनाखाली व्यवस्थित करावं.
हं, हं, हं. जे व्यावसायिक आहेत. हं, हं. हं, हं. अधिकारी. हं. हं, हं. किंवा ज्यांनी तुमच्यासारखे जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्यांच्याशी सल्ला करून, त्यांचं मार्गदर्शन घेऊन. हं, हं. नक्कीच. मत्स्य व्यवसायासाठी खूप मोठी संधी आता आली असं म्हणायला हरकत नाही आहे. माशाच्या बाबतीत आणखी एक असा प्रश्न होता की या माशाची नेमकी खासियत काय आहे सर? आता बरेच लोक मासे खायचे म्हटलं की काट्याला खूप घाबरतात, त्यांना खात असताना काट्याची भीती असते. तर हा मासा कसा आहे, त्याचे फायदे काय आहेत, काटे किती आहेत ह्याला, त्याचा काय त्रास होतो का, एकूणच सगळी माहिती.
आपण जो तळ्यात सोडलेला पंगेशियस मासा, त्या माशाला फक्त एकच काटा असतो, त्याचे पेलेट्स होतात.
हं, हं. बरं.
म्हणजे त्याचं एक मासा जरी आपण टाकला तर मधून कटून ॲटोमॅटिक त्याचे पीस होतात की बोनलेस पीस थोडक्यात.
हं. बरं, बरं. हं, हं.
ह्या माशाचं शीखसुद्धा बनवलं जातं आपल्या सोलापूरमध्ये, शीखसुद्धा बनवलं जातं.
बरं, बरं.
हाच मासा म्हणजे ह्या जातीचाच मासा सुरमा मासा म्हणून ओळखतात आपल्या इथे.
हं. बरं. हं, हं.
तो मासा पण तो त्याला चरबी जास्त असल्यामुळे तो फुगलेला असतो, मोठा दिसतो.
बरं. हां. हं, हं.
यामध्ये प्रोटीनची मात्रा जास्त आहे, त्यामुळे तो आणि वजनदार आणि चांगला मासा आहे, म्हणजे खायला रुचकर मासा आहे, काट्याची कोणत्याही प्रकारची भीती नाही असा मासा आहे.
बरं. हां. चांगला मासा. हं. हं, हं.
आणि मी असे पण कव्हळे बघितलेत की जे काट्यासहित मासा खातात, मासा खात खात काटेही खातात, असे पण बघितलेत.
हं, हं. बरं, बरं. बरं. नक्कीच, नक्कीच. तर अशा पद्धतीने एक चांगला प्रोटीनयुक्त एक हेल्दी जिवंत मासा आपण इथून घेऊन जाऊ शकता आणि खाऊ शकता. आणि त्याचबरोबर नवीन व्यावसायिक जर ज्यांना या मत्स्यपालनाच्या व्यवसायामध्ये यायचं असेल तर नक्कीच सर डायमंड फिशरीज आणि कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ते मदत करायला तयार आहेत, मार्गदर्शन करायला तयार आहेत. तर कोणालाही जर या व्यवसायात यायचं असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि सर, तुम्ही वेळ दिलात, सगळा पूर्ण प्रोजेक्ट आम्हाला दाखवलात, सगळी माहिती आमच्या पॉझिटिव्ह स्टोरीजच्या व्ह्युअर्सला सगळी सांगितली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सर. आणि आपण पुन्हा भेटणारच आहोत एक नवीन पॉझिटिव्ह स्टोरी घेऊन. तेव्हा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि पाहायला विसरू नका positive stories.